नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. गणेशवाडी, तालुका शिरोळ येथे विकसित भारत रथावरील "मोदी सरकारची हमी" मजकूर खोडून "भारत सरकार" लिहिण्यात आले. वंचितचे कार्यकर्ते आक्रमक आक्रमक होत रथाला विरोध केला. गणेशवाडी येथे आज विकसित भारत संकल्प यात्रा या भारत सरकारच्या वतीने विविध शासकीय योजनांची माहिती देणारा रथ आला असता देशाचे राज्यघटनेत या देशाचे नाव हे भारत आहे असे कलम 1 सांगते. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा वापर करून जनतेची कामे थांबवून त्यांचा वापर विकसित भारत रथ गावोगावी फिरवण्यासाठी केला जात आहे. तसेच त्या रथावर "मोदी सरकारची हमी" असा मजकूर लिहिण्यात आला असून तसेच रथावरील रंगसंगती देखील एक राजकीय पक्षाच्या ध्वजाच्या रंगाशी मिळती जुळती आहे. त्या संबंधात वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते. तसेच शिरोळ तालुका कार्यकारिणीच्या वतीने शिरोळ तहसीलदार व गटविकास अधिकारी शिरोळ यांना देखील निवेदन देण्यात आले होते. मात्र यामध्ये कोणताही बदल न करता सदर रथ हा गावोगावी फिरवण्यात येत आहे. यामुळे वंचित बहुजन आघाडी आक्रमक होत आज हा रथ गणेशवाडी येथे अडवण्यात आला व त्यावरील "मोदी सरकारची हमी" हा मजकूर खोडून "भारत सरकारची हमी" असे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी लिहिले. त्यावेळी वंचितचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तालुका संघटक गौतम कांबळे, तालुका सहसचिव अतिक पटेल, गणेशवाडीचे विद्यमान सदस्य व माजी सरपंच शरद कांबळे, अनिल लोंढे, चिकदेव कांबळे, अनिल कांबळे, सलीम कोरबू इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.